Metro प्रवाशांच्या मागणीनंतर सिडको महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालकांनी नवी मुंबई मेट्रोच्या वेळेत वाढ केली आहे. सोमवारपासून वाढीव वेळेनुसार मेट्रो धावणार आहे. वाढलेल्या वेळेनुसार बेलापूर मेट्रो स्थानकातून एक तास तर पेंधर मेट्रो स्थानकातून अर्ध्या तासाची वेळ वाढवण्यात येणार असल्याचं सिडको मंडळाच्या जनसंपर्क विभागाने शुक्रवारी संध्याकाळी जाहीर केले. साडेचार महिन्यांपूर्वी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी म्हणजेच दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी नवी मुंबई मेट्रोची पहिली मार्गिका बेलापूर स्थानक ते पेंधर या पल्ल्यावर धावली. रात्री दहा वाजेपर्यंत अखेरची मेट्रो धावत असल्याने हार्बर मार्गे तलोजात येणाऱ्या प्रवाशांना खारघर रेल्वे स्थानकाबाहेरून खासगी रिक्षा अथवा इको व्हॅनने प्रवास करावा लागत होता. या परिसरात पथदिवे अनेक ठिकाणी नसल्याने रात्रीचा प्रवास धोकादायक ठरत होता. मागील साडेचार महिन्यात साडेचार लाख प्रवाशांनी मेट्रोतून प्रवास केला आहे. सिडको महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल यांच्यासमोर प्रवाशांची वाढीव वेळेची मागणी ठेवल्यानंतर त्यांनी तातडीने ही मागणी मान्य केल्याने प्रवाशांना आता रात्री अकरा वाजेपर्यंत बेलापूर ते पेंधर या मार्गावर सुरक्षित प्रवास करता येणार आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.